नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर सत्यनारायण प्रसादातील पदार्थ म्हणजे शीरा. तर हा मऊसूत मोकळा हा शीरा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. किचनला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे एक वाटी एवढं बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक रवाही करू शकता. इथे जाड तळाची कढई घेतलेली आहे. इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे. या एक वाटी तुपातलं एक मोठा चमचा तूप बाजूला ठेवायचं. तूप हलकं गरम झालं की यात काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत बारीक करून, ते परतून घ्यायचे सोनेरी रंग येईपर्यंत. काजू आणि बदामाचे तुकडे तळून झालेले आहेत, ते एका वाटीत काढून घेऊयात आणि त्यानंतर मनुके तळून घेऊयात. मनुके नंतर का तळले, कारण मनुके लगेच करपूही शकतात, त्यामुळे मनुके नंतर तळून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकत्रही तळून घेऊ शकता. मनुके तळून झालेले आहेत, तेही काढून घेऊयात आणि याच तुपात रवा भाजून घ्यायचा. तुपात भाजत आला की यात केळीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालायचे. केळीचे तुकडे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तर हेही परतून घ्यायचे आहेत. रव्यासोबत केळीचे तुकडे घातले तर ते काळे पडत नाहीत. ही टीप आहे, नक्की लक्षात ठेवा, नक्की ट्राय करा. तर इथे एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. ते उकळून गरम करून घ्यायचं आहे चांगलं. तर इथे रवा छान भाजत आलेला आहे. रवा छान भाजला की शिराही छान बनतो. रवा भाजत आला की यात तळलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. ड्रायफ्रूट्स आणि रवा छान मिक्स करून घेतलं की यात उकळलेलं दूध आणि पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करूनच यात पाणी आणि दूध घालायचं आहे, जेणेकरून रवा छान फुगून येतो. आणि पाणी या रव्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. याला दोन मिनटं मंद आचेवर वाफ काढून घेऊयात. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत. रंग अगदी सुरेख आलेला आहे. उरलेलं एक मोठा चमचा तूप ठेवलं होतं बाजूला, ते घालायचं, तेही मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार साखर घालायची आहे. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे साखर घातल्यानंतर तुम्ही इथे बघाल पाणी सुटतं रव्याला. तर इथे साखर विरघळलेली आहे. यातच अर्धा चमचा एवढं वेलची पूड घातली, तेही छान मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पूड मिक्स झाल्यानंतर याला पाच मिनिट मंद आचेवर वाफ देऊयात. पाच मिनिटं झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता शिऱ्याला बाजूने मस्त असं तूप सुटलेलं आहे.
आणि तुळशीची यात पानं घालायची दोन. प्रसादाचा शिरा म्हटलं की तुळशीची पानं घातलीच पाहिजे. नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, अजिबात चिकट न होणारी, मऊसूत मोकळा प्रसादातील शिरा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा छान छान नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.